Shivaji महाराजांच्या शौर्यवान मावळ्यांच्या यादीतीलच एक नाव Prataprav gujar. यांचंच खरं नाव कुडतोजी गुजर. ते शिवाजी महाराजांच्या सैन्यातील तिसरे शाही सरनोबत होते. मिर्झा राजे जयसिंग विरुद्ध झालेल्या युद्धात त्यांनी दाखवलेल्या शौर्याची कबुली म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना प्रतापराव हे नाव दिले होते. ते अत्यंत प्रतिभावान सेनापती होते. महाराजांचा त्यांच्यावर खूप विश्वास होता. साल्हेरच्या प्रसिद्ध लढाईत त्यांनी मुघलांचा पराभव केला होता. ही लढाई मुघल आणि मराठ्यांमधील एक मोठी लढाई होती. 1674मध्ये आदिलशाही सेनापती बहलोल खान याच्या सैन्याशी सामना करण्यासाठी शिवाजी महाराजांनी प्रतापरावांना आणि अजून 6 मावळ्यांना पाठवले होते. बहलोल खान एक मोठा सरदार होता. तो भले मोठे सैन्य घेऊन आला होता. अशा वेळी प्रतापरावांनी गनिमी काव्याचा वापर केला. त्यांनी बहलोल खानच्या छावणीला वेढा घातला आणि त्यांच्यामध्ये भीषण युद्ध झाले. झालेल्या या युद्धात बहलोल खानचा पराभव झाला. त्याला पकडल्यानंतर त्याने शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर आक्रमण न करण्याचे वचन प्रतापरावांना दिले. प्रतापराव आपले भावनिक, त्यांनी महाराजांची परवानगी न घेताच बहलोल खानला सोडून दिले. पण बहलोल खान खूप कपटी. सुटकेनंतर काही दिवसातच त्याने पुन्हा आक्रमणाची तयारी सुरू केली. शिवाजी महाराजांना हे समजताच ते संतापले आणि त्यांनी प्रतापरावांना एक पत्र लिहिले. बहलोल खानला पकडल्यानंतरच भेटा असं त्या पत्रात लिहिण्यात आलं. प्रतापरावांना झालेल्या चुकीची जाणीव झाली. त्यांना दुःख झालं. त्यांना बहलोल खान जवळच तळ ठोकत असल्याचे समजताच त्यांनी व त्यांच्या 6 मावळ्यांनी त्या सैन्यांवर हल्ला चढवला. पण दुर्दैवाने या भीषण युद्धात प्रतापरावांचा आणि 6 पराक्रमी मावळ्यांचा पराभव झाला आणि त्यांना या लढाईत वीरमरण आले. नंतर हंबीरराव मोहिते यांनी प्रतापरावांच्या मृत्यूचा बदला घेतलाच. रणांगणी भिडल्या समशेरी, झाला बलाढ्य शत्रू भयभीत, 7 वीरांच्या शौर्याचे साक्षात मृत्यूनेही गायले गीत. हिंदवी स्वराज्याच्या या सर्व शूरवीर मावळ्यांना आपला मानाचा मुजरा. जय शिवराय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.